सर्वांना प्रभू श्री ख्रिस्ताच्या नावात सलाम आणि आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा माझा विषय आहे की अंधारामध्ये आपण कशा प्रकारे देवावर विश्वास ठेवला पाहिजे. मी असं बेसिक अंधार नाही म्हणत आहे की लाईक रात्र जेव्हा होते आणि जेव्हा दिवस असतो दॅट तो वाला अंधार नाही. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या लाईफमध्ये अंधार असतो त्यावेळेस आपण देवावर कशा रीतीने विश्वास ठेवला पाहिजे आणि त्याच्यानंतर कोणत्या प्रकारचा दृष्टिकोन घेऊन आपण चालला पाहिजे या अंधाराच्या समयामध्ये, ह्याबद्दल मी आज तुमच्यासोबत बोलणार आहे. तर आपल्या टॉपिककडे आपण वळूया आणि लवकरात लवकर या टॉपिकबद्दल आपण जेवढं जास्त शिकता येणार तेवढं जास्त शिकण्याचा प्रयत्न करू, सो that तुम्हाला ज्या प्रकारे मी माझ्या अंधाराच्या काळामध्ये, अंधाराच्या टायमामध्ये मी जो जो दृष्टिकोन मला देवाने दिला तोच मला तुम्हाला देखील द्यायचा आहे, सो that तुम्ही प्रत्येक डार्क टाईममध्ये, अंधाराच्या टायमामध्ये तुम्ही देवाला आठवण करणार आणि त्या अंधारामधून एक स्ट्रॉंग पर्सन म्हणून तुम्ही बाहेर पडणार. जेव्हा तुम्ही त्या अंधारामधून बाहेर पडणार, त्या संकटामधून बाहेर पडणार तेव्हा. आजच्या व्हिडिओसाठी मला इयोबाचं उदाहरण वापरायचं आहे. शास्त्रामध्ये इयोब एका डार्क टायमामधून जातो, एका अंधाराच्या टायमामधून जात असतो. त्याच्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं चालू होतं, अचानक पण त्याच्या लाईफमध्ये अंधार येतो आणि तो खाली पडतो. त्याने आपले आरोग्य गमावले, त्याने आपले कुटुंब गमावले, त्याचा व्यवसाय गमावला त्याने. ह्या सर्व गोष्टी कोणत्याच अँगलने असं योग्य वाटत नव्हत्या त्याच्यासाठी की सगळं काही त्यासोबत चांगलं होते किंवा कोणीच त्याला येऊन असं सांगू शकत नाही की अरे हे इयोबा हे चांगलं होते किंवा कोणत्या कोणत्या अँगलने सांगणार. सगळ्या गोष्टी त्याच्याकडे होत्या, सगळ्या चालल्या जातात. शास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे की इयोब त्याच्या काळातला सगळ्यात नीतिमान माणूस होता. आजकालच्या जनरेशनमध्ये जर आपण नीतिमान बनायला गेले तर आपल्याला किती एफर्ट टाकावं लागतात, बट त्या टायमामध्ये तो एवढा नीतिमान होता आणि एवढा नीतिमान असून देखील त्याच्यासोबत ह्या सर्व त्याला हर्ट होणार असं एका अंधाराच्या समयामधून तो जात असतो. तो एवढा नीतिमान मनुष्य होता. आपल्याला वाटेल, आपण म्हणू की त्याच्यावर कधीच अंधार येणार नाही, बट त्याच्यावर अंधार येतो. इवन बायबल असं म्हणतं की पाऊस जो असतो तो नीतिमानांवर आणि जे अन्यायी लोक असतात त्यांच्यावर, दोघांवर सारखाच पडत असतो. बट नीतिमानामध्ये आणि जो अनितिमान असतो त्यामध्ये एक फरक असतो की जेव्हा नीतिमान व्यक्ती खाली पडत असतो, देव जेव्हा त्याला उचलतो त्याच्याकडे जे होतं ना अगोदर त्याच्यापेक्षा त्याला डबलनी देत असतो. बट जो अनितिमान व्यक्ती असतो त्याचं तसं नसतं. तो एकदा पडला खाली, Is down. तो पुन्हा कधीच उठत नाही अनितिमान व्यक्ती. बट अशा वेळेस जर एक तुम्हाला खरंच नीतिमान व्यक्ती बनून राहायचे, जेव्हा आपल्यावर संकट येत असतात, संकटाच्या टायमामध्ये आपल्याला स्ट्रॉंग बनून राहावं लागेल, देवाला दोष द्यावा नाही लागणार आणि प्रत्येक सिच्युएशनमध्ये, प्रत्येक प्रॉब्लेममध्ये दृढ बनून राहावं लागेल, स्ट्रॉंग बनून राहावं लागेल. आणि जर आपण दृढ बनून राहिलो, स्ट्रॉंग बनून राहिलो, तर आपल्याकडे जे होतं त्याच्यापेक्षा डबलने गॉड आपल्याला देणार. आणि आपल्याला जो एनिमी असतो, सैतान असतो, त्याला आपल्यावर संकट घेऊन येण्यासाठी सैतानाला देखील देव शिक्षा करत असतो. देव सैतानाला म्हणतो की अरे, तुम्ही माझा सेवक इयोब पाहिला का? त्याच्यासारखा पूर्ण राष्ट्रामध्ये कोणीच नाही आहे, पूर्ण देशामध्ये कोणीच नाही आहे, त्याच्यासारखा नीतिमान कोणीच नाही आहे. देव असा त्याच्याबद्दल, इयोबाबद्दल अशी प्रशंसा करत असतो सैतानाजवळ. सेम गोष्ट याच्यावरून मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची की देव कसा इयोबाबद्दल बडाई मारत होता. तर मला तुम्हाला आज हा प्रश्न विचारायचा आहे की देव तुमच्याबद्दल काय विचार करतो हे तुम्हाला ऐकून काय वाटेल? तुम्ही आश्चर्य होणार. जर तुम्ही खरंच एक नीतिमान व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करताय, तर देव देखील, देव तुमच्याबद्दल जे विचार करतोय ते ऐकून तुम्ही किती खुश होणार. आणि जर तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये कुरकुर करत असणार, भानगड करत असणार, चिडचिड करत असणार, तर तुम्ही विचार करू शकतात की देव तुमच्याबद्दल काय म्हणत असेल. पुष्कळ लोकांना असा गैरसमज असतो की देव आपल्या ज्या काही चुका वगैरे असतात त्यांच्यावरच देव लक्ष देत असतो, बट तसं काही नसतं. ॲक्च्युली देव आपल्यामध्ये ज्या चांगल्या गोष्टी असतात ते तो बघत असतो आणि त्याच्यावर तो जास्त लक्ष देत असतो instead of what is wrong with you. जेव्हा तुम्ही दुसऱ्या लोकांना मदत करत असता, ते मदत करत असताना देव आपले हृदय पाहत असतो, आपण कोणत्या हृदयाने दुसऱ्याची मदत करतोय. देव आपला प्रामाणिकपणा, आपले ध्येय, आपले विचार हे सगळं पाहत असतो. मला माहिती नाही आजपर्यंत लोक तुम्हाला तुमच्याबद्दल काय बोलत आले, बट मला तुम्हाला तुमच्याबद्दल एक गोष्ट सांगायची आहे की देवाला तुमच्यावर खूप प्राऊड फील करतो देव. देवाला तुमच्यावर खूप जास्त अभिमान आहे. देवाने तुम्हाला त्याच्या स्वतःच्या प्रतिमेमध्ये तयार केलेलं आहे. प्रत्येक वेळा जेव्हा आपल्याला अडचणी येत असतात, त्याचा अर्थ असा नसतो की आपण काहीतरी चुकी करत आहे, आपण काहीतरी चुकीचं केलं आहे. आपण सर्वजण एका परीक्षामधून जात असतो आणि ती परीक्षा आपल्या चांगल्यासाठीच होत असते. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जो अंधार आपल्यामध्ये येत असतो, जो डार्क टाईम आपल्यावर येत असतो, तो कायमचा नसतो राहत. तो एक टेम्पररी सीझन राहतो, तो येत असतो आणि चालला जातो. बट त्या सीझनमधून, डार्क सीझनमधून, अंधाराच्या सीझनमधून जेव्हा आपण बाहेर निघतो, तेव्हा गॉड आपल्याकडे जे होतं त्याच्यापेक्षा डबलने आपल्याला देत असतो. जेव्हा इयोबाने सगळं काही गमवलं तेव्हा तो राखेमध्ये बसतो आणि जे सॅक क्लोथ असतं ते घालून तो तिथं राखेमध्ये बसलेला असतो. तो अशा एका खूप वाईट परिस्थितीमधून जातो. एक असं त्याच्या जीवनातला असा एक क्षण असतो जिथं त्याच्याजवळ कोणीच नसतं. इवन त्याची वाईफ त्याला म्हणते की देवाला शाप दे आणि मरून जा. <laughs> Very motivating. तसं नाही करायला पाहिजे ॲक्च्युली कोणी, बट ती करते तशी. तो बिचारा एकटाच असतो तिथं बसलेला राखेमध्ये. पण मला तुम्हाला एक गोष्ट इथे समजायची आहे की आपण प्रत्येकजण राखेमध्ये असतो. ओके, राखेमधून सगळे जात असतात, बट त्या राखेमधून बाहेर येणं महत्त्वाचं असतं. इयोब त्या राखेमध्ये पस्तावा करत नाही बसत, तो त्या राखेमधून बाहेर येतो आणि तो म्हणतो की माय रिडीमर स्टील लिव्ह, माझा देव अजून जिवंत आहे. तुम्ही इयोबाचं जर पुस्तक वाचलं ना, त्याचं पूर्ण बुक कंप्लेनिंगमध्ये गेलेलं आहे. सुरुवातीपासून त्यांच्या फ्रेंड्सला वगैरे तो कंप्लेन करत असतो, बट जसं त्यांनी सांगितलं माय रिडीमर स्टील लिव्ह, तिथून पूर्ण चॅप्टरच बदलून जातं. तिथून त्याचे चांगलेवाले दिवस स्टार्ट होऊन जातात. The thing is, आपण जेव्हा आपल्यावर डार्क सीझन येत असतो, अंधार येत असतो, त्या टायमाला आपण देवाबद्दल काय म्हणत असतो ते डिफाईन करते की त्या अंधारातून आपण कसे बाहेर जाणार. जसे होते त्याच्यापेक्षा अजून खराब परिस्थिती की त्याच्यापेक्षा अजून बेटर किंवा डबलने आशीर्वाद भेटणं, हे सगळं त्या अंधाराच्या टायमामध्ये आपण देवाबद्दल किंवा आपल्या स्वतःबद्दल किंवा आपल्या what ever म्हणजे ज्या परिस्थितीमध्ये आहे, आपण समटाईम निगेटिव्ह गोष्टी बोलायला स्टार्ट करून देतो की नाव दिस is final, माझ्या लाईफमध्ये हेच आहे, मी असंच राहणार आहे, माझ्यावर आता हे संकट आलेलं आहे. नाही, तुम्ही देवासारखं, सॉरी, इयोबासारखं म्हणू शकतात की माझा निर्माणकर्ता, ज्याने मला निर्माण केले, तो अजून पण जिवंत आहे आणि जे मी लूज केलेलं आहे त्याच्यापेक्षा डबलने तो मला देणार. मे बी आज तुमच्यावर अशी परिस्थिती असेल की तुम्ही खूप मोठ्या अंधारात आहे. ओके, तुमचं एखादं स्वप्न असेल ते तुटून गेलेलं असेल. एक छोटासा कॉन्सेप्ट आहे तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे की दोन प्रकारचे अंधार असतात. एक कबरेचा अंधार असतो आणि एक जेव्हा एक नवीन मुलं, एक छोटं बेबी जन्माला येतं तो अंधार असतो, म्हणजे आईच्या पोटामध्ये, त्या वूममध्ये. तर हे दोन प्रकारचे अंधार असतात. तर हा जो कबरेचा अंधार असतो तो वाईटवाला अंधार असतो, त्याच्यातून बाहेर निघणं पॉसिबलच नसतं. व्यक्ती तिथंच मरून जातो, तिथं त्याची डेथ होऊन जाते. ओके, आणि त्या कबरेच्या अंधारातून तो पुन्हा कधीच बाहेर येत नाही. Now the first one is We have to think like this की आपल्याला असा विचार करायचा आहे की जे रायजियस लोक नसतात, जे अन्यायी लोक असतात, जे लोक नीतिमान नसतात, ते या प्रकारच्या अंधारामध्ये नेहमी सापडत असतात. ते या अंधारातून निघत नाही. दुसरा अंधार असतो जो एका लहान बेबी जेव्हा त्याच्या आईच्या पोटामध्ये असतं, तो वाला अंधार वेगळा असतो. कारण त्या अंधारामधून एक नवीन गोष्ट जन्माला येणार असते. तर ह्या कॉन्सेप्टवरून आपण एक गोष्ट आपल्याला एक कळाली पाहिजे की जो नीतिमानांवर अंधार येतो, जो रायजियस पर्सनवर अंधार येत असतो, त्या अंधारामधून एका नवीन गोष्टीचा जन्म होत असतो. मग ती नवीन गोष्ट कोणती असू शकते? तुम्ही तुमचे नवीन स्किल डिस्कवर करू शकतात. त्याच्यानंतर तुमचं जे स्वप्न होतं त्या स्वप्नासाठी एखादा तुम्हाला वे भेटेल, एखादा रस्ता भेटू शकतो, एखादा बिझनेस ओपन होऊ शकतो, एखादं नवीन रिलेशनशिप फॉर्म होऊ शकतं. कोणत्याही गोष्टीला तुम्ही जन्म देऊ शकता. तर अशा दोन अंधारामध्ये कन्फ्यूज होऊन जाऊ नका. गॉड तुम्हाला काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करत आहे, बट तुम्ही कोणत्या अंधारात आहे, वाईटवाल्या की चांगल्यावाल्या, हे तुमचा ॲटिट्यूड डिफाईन करतं. जशा प्रकारे तुम्ही त्या अंधारामध्ये देवाला दोष दिला तर तुम्ही वाईटवाल्या अंधारामध्ये सापडले आहात. जर तुम्ही त्या अंधारामध्ये स्टील देवाला प्रेज केली, महिमा दिली, त्याला thank you म्हटलं की you know better days, माझे चांगले दिवस अजूनही येत आहे, तर तुम्ही या चांगल्यावाल्या अंधारामध्ये आहे. आणि तो अंधार जसा संपणार, तुमच्या आयुष्य एका नवीन रोडला टर्न करणार आणि तो रोड पूर्ण आनंदाने भरलेला राहणार. मी या गोष्टीची गॅरंटी देऊ शकतो तुम्हाला. देव तुमच्या आयुष्यामध्ये असं काही करणार आहे जे तुमच्या आयुष्यामध्ये पहिले काहीच झालं नाही. देवानी तुम्हाला अंधारात यासाठी ठेवलं आहे सो that जी गोष्ट देव तुम्हाला देणार आहे त्या गोष्टीबद्दल तुम्हाला कदर असावी. जी ती गोष्ट जेव्हा तुमच्याकडे येणार त्या गोष्टीला तुम्ही चांगल्या रीतीने सांभाळलं पाहिजे. देव तुम्हाला त्या गोष्टीसाठी तयार करतोय त्या अंधारामध्ये. तर आपण या अंधारामध्ये राहत असताना डार्क टाईम्समध्ये आपण हा विचार करायला पाहिजे. मला तुम्हाला हा दृष्टिकोन द्यायचा आहे की जे काय तुम्ही देवाकडे मागत आहे, जे काय तुम्ही प्रार्थना करत आहे, त्या गोष्टीचं महत्त्व समजवण्यासाठी देवाने तुम्हाला सध्या अंधारात ठेवलेलं आहे. तो अंधार म्हणजेच डिफिकल्ट टाईम, वाईट समय, whatever we can call that. तर या अंधाराला मिसअंडरस्टँडिंग करून असं समजू नका की तुम्हाला देव काहीतरी शिक्षा देत आहे. तो जो तुमच्या आयुष्यामध्ये एक अंधार आहे, जो जो डार्क टाईम आहे, तो काहीतरी डबल घेऊन येणार आहे. जसं इयोबाला सगळं काही डबल भेटलं, सेम गोष्ट तुमच्या आयुष्यात देखील होणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा एक नवीन सूर्य उगवणार आहे. देव तुम्हाला त्या अंधारातून जेव्हा बाहेर काढणार तेव्हा तुम्ही देवाचा एवढा मोठा चांगुलपणा पाहणार आहे की जो तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पहिले कधीच पाहिला नसेल. पुष्कळ वेळा आपल्याला असं वाटतं की हा जो अंधाराचा काळ आहे, हा जो डार्क टाईम आहे, हा खूप 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष असं चालणार आहे, बट नाही. काही लोक असे म्हणतात की, आणि इवन मी सर्च केलं, रिसर्च केलं, तर त्यांचं असं म्हणणं होतं की हा जो इयोबाच्या लाईफमधला डार्क टाईम होता तो फक्त अराउंड 9 मंथ्स असा होता. तर हा जो आपल्या लाईफमध्ये डार्क टाईम असतो त्याचा एक फक्त छोटासा पिरियड असतो. गॉड आपल्या शक्तीच्या पलीकडे आपल्याला टेस्ट करत नाही कधीच. देव तुम्हाला, आपल्याला एका नवीन पातळीवर घेऊन जाणार आहे. माझे एक चॅलेंज आहे तुम्हाला की या अंधारामध्ये देवाला दोष न देता देवावर विश्वास ठेवून त्याला सांगा की देवा, तू जे करतोय ते माझ्यासाठी चांगलं करतोय आणि माझा तुझ्यावर विश्वास होता, आहे आणि नेहमी राहणार. आणि जे काही डबल ब्लेसिंग तू माझ्यासाठी स्टोअर करून ठेवलेली ती मी नक्कीच घेणार. जर तुम्ही असा विश्वास धरला तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमचं जे दुःख आहे सगळं आनंदामध्ये बदलून जाणार. जे काय तुम्ही स्वप्न पाहत आहे ते सगळं रियालिटीमध्ये गॉड घडवून आणणार. इवन तुम्ही जे ड्रीम्स पाहते त्याच्यापेक्षा बेटर गोष्टी गॉड तुम्हाला देणार. तर हा होता माझा आजचा शॉर्ट मेसेज आणि या मेसेजद्वारे जर तुम्हाला प्रोत्साहन भेटलं असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांसोबत आणि तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत तुम्ही शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट मेसेजमध्ये. तोपर्यंत देवावर विश्वास ठेवा आणि देवाला प्रथम स्थान द्या.